जारांगेंना आता आपली पब्लिसिटी महत्त्वाची वाटते गोरगरीब महिलांना भाऊ बहिणींना फायदा होतोय त्यापेक्षा मी मोठा मीच रोज प्रसिद्धीच्या झोतात राहिले पाहिजे म्हणून लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट करण्यासाठी केल्याचा फुटकळ आरोप ते करतायत पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागलात की सर्व खड्ड्यात गेले रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे मी करतो तेच गरिबांचे कल्याण यातून जारांगे तुम्ही बाहेर या तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा पाडणार आहोत अशी टीका प्रवीण दरेकर यांनी केली आहे यांच्या भूत उतरवणार अशी टीका यावेळेस प्रवीण दरेकर यांनी केलेली आहे पाहूया नेमकं प्रवीण दरेकर यांनी काय म्हटलं आहे आपली पब्लिसिटी महत्वाची वाटते गोरगरीब महिलांना भाऊ बहिणींना फायदा होतोय त्यापेक्षा मी मोठा मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिला पाहिजे म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केले अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत खरं म्हणजे या योजनेतनं मराठा समाजातील गरीब महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे मराठा समाजातली बेकार तरुण मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उपेक्षित वंचित सर्व गरीब घटकाला न्याय मिळणारी योजना आहे पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागला की सगळं गेलं खड्ड्यात रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे मी करतो तेच गरीबाचं कल्याण तर यातना जरा की आपण बाहेर या दुसरं आपण माझ्या बाबतीत बोललात लाडांच्या बाबतीत त्या ठिकाणी बोललात की त्या मुलीचा संदर्भ देऊन तिचे आश्रू बघा हो जरांगे तुम्हाला मराठा समाजाने गर्दी केली म्हणून आता पोपटपंची करताय आम्ही तर गेले पंधरा वीस वर्ष प्रत्यक्ष काम करतोय पडद्याच्या मागे आम्ही काय करतोय हे मराठा मोर्चा ठोक मोर्चा सगळ्या मराठा संघटनांना त्या ठिकाणी विचारा आंदोलनात बॅक स्टेजला आम्ही ताकद देत होतो जेव्हा मुलांच्या परीक्षेचा प्रश्न भरतीचा प्रश्न पदोन्नती आधी संख्या प्रवीण दरेकरांनी पुढाकार घेतलाय आपल्याला त्याचं माहीत नाही हो जरा माहिती घेऊन बोलत जा त्या ठिकाणी जेव्हा पीएसआय मुलांचा प्रश्न होता तेव्हा सहा सातशे पीएसना देवेंद्रजींकडे नेऊन मी जॉईन करवलंय आपलं अज्ञान आहे आणि आपल्याला कल्पना नसेल की या ठिकाणी मराठा समाजाच्या मुलांच्या नोकऱ्यासाठी स्वयंरोजगारासाठी सतत रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता बनायचा आहे अहो तुमची वक्तव्य तपासा तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला लागल्यात अतुल बेमके कोणाला भेटला भविष्यात काय होणार आहे तुम्ही आता राजकीय झालेला आहात मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो मग पुन्हा मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार पुन्हा ओबीसीच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय हो ते द्यायचं आहे कारण जरांगेंवर प्रेम केलं पाठबळ दिलं पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू त्याचं अभियान सुरू करू